आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा मेशी परिसरात आज दिनांक 12 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. सुमारे 1 ते 1.5 तास चाललेल्या पावसाच्या विजांच्या कडकडाटासह वादळाचा जोरदार तडाखा देखील होता. वादळाच्या जास्त तीव्रतेमुळे मेशी धोबीघाट रस्त्यावर जवळपास 8 ते 10 विजेचे खांब पडल्याने काही काळ सौंदाणे देवळा रस्त्यावर वाहतूक खोळंबली होती. वीज कर्मचारी सचिन निकम व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ रस्त्याला अडथळा ठरणारी विजेचे खांब व तारा स्थानिक ट्रॅक्टर चालक विष्णू अहिरे यांच्या मदतीने बाजूला केल्याने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत झाली. तसेच पावसामुळे उघड्यावर असलेला गुरांचा चारा भिजला, आंब्याच्या कैऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तसेच काही ठिकाणी शेतात वस्ती करून राहत असलेल्या शेतकऱ्यांच्या घरी मुलामुलींचे मांडव, लग्न असल्याने कार्यक्रमस्थळी चांगलीच धावपळ उडाल्याचे पाहायला मिळाले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.